एक गोष्टीची मात्र खंत वाटते बापू, की आमच्या तरुण पोराला इंजिनियर झाल्याच्या नंतर, डिग्री कंप्लीट केल्याच्या नंतर 2 लाखाचं, 4 लाखाचं, 10 लाखाचं कर्ज घ्यायला जर बँकेकडे अर्ज केला तर बँक विचारते तुम्हाला अनुभव काय, एक्सपिरियन्स काय तुम्हाला. आणि ज्या अदानीला एक बी एअरपोर्ट चालवायचा एक्सपिरियन्स नव्हता त्याला अख्ख्या देशाची एअरपोर्ट देऊन टाकली. ज्या अदानीला एक रिअल इस्टेटचा गंध माहित नव्हता त्याला धारावीचा पुनर्विकास करायचा त्या ठिकाणी निर्णय सरकारने घेतला. मला वाटतं ह्याच्या बाबतीत आता तरुणांनी जागृत होणं गरजेचं आहे. मोठ्याला मोठं आणि गरीबाला जगणं सुद्धा न मान्य करता संपवायचं काम जे सरकार करतंय, मी राजकीय म्हणून बोलत नाही, देशाची खरंच लोकशाही जर वाचवायची असेल, जी परिस्थिती आपण बघतोय आजूबाजूच्या देशात येते ती जर भविष्यात कधी येऊ द्यायची नसेल तर आताच जागृत होणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय सामान्य माणसाला बरोबर काय आणि चूक काय ही कोणी दुसऱ्याने येऊन सांगायची गरज नाही, तुम्हाला स्वतःला कळतंय की योग्य काय अयोग्य काय. बापू मी नेहमी सांगतो, कोणाला इंजिनियर झाल्याच्या नंतर, डिग्री कंप्लीट केल्याच्या नंतर 2 लाखाचं, 4 लाखाचं, 10 लाखाचं कर्ज घ्यायला जर बँकेकडे अर्ज केला तर बँक विचारते तुम्हाला अनुभव काय, एक्सपिरियन्स काय तुम्हाला. आणि ज्या अदानीला एक बी एअरपोर्ट चालवायचा एक्सपिरियन्स नव्हता त्याला अख्ख्या देशाची एअरपोर्ट देऊन टाकली. ज्या अदानीला एक रिअल इस्टेटचा गंध माहित नव्हता त्याला धारावीचा पुनर्विकास करायचा त्या ठिकाणी निर्णय सरकारने घेतला.
मला वाटतं ह्याच्या बाबतीत आता तरुणांनी जागृत होणं गरजेचं आहे. मोठ्याला मोठं आणि गरीबाला जगणं सुद्धा न मान्य करता संपवायचं काम जे सरकार करतंय, मी राजकीय म्हणून बोलत नाही, देशाची खरंच लोकशाही जर वाचवायची असेल, जी परिस्थिती आपण बघतोय आजूबाजूच्या देशात येते ती जर भविष्यात कधी येऊ द्यायची नसेल तर आत्ताच जागृत होणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय सामान्य माणसाला बरोबर काय आणि चूक काय ही कोणी दुसऱ्याने येऊन सांगायची गरज नाही. तुम्हाला स्वतःला कळतंय की योग्य काय अयोग्य काय. बापू, मी नेहमी सांगतो, मी राजकारणात आल्यापासनं बघतोय सहसा राजकीय नेते मंडळीचे पिक्चर मधले रोल जर आपण बघितला असेल तर ठरलेला आहे, हिंदी पिक्चर असेल.